Trupti's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमच्याकडे सुद्धा वरण शिल्लक राहत असेल तर तुरीचं किंवा मुगाचं वरण असेल तरीसुद्धा चालेल. तोंडी लावण्यासाठी किंवा तोंडाची चव गेलेली असेल तर त्यांच्यासाठी अगदी छान रेसिपी आहे. लोखंडी तव्यावर तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण, मिरची, पाव चमचा हळद घालून छान अशी फोडणी परतून घ्यायची. तुमच्याकडे सुद्धा वरण भात केला आणि वरण शिल्लक राहिलेलं असेल किंवा जास्त असेल तर त्यावरील पाणी काढून घ्यायचं आणि जी डाळ खाली घट्ट राहते त्या डाळीला छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. फोडणी छान परतून झालेली आहे. यामध्ये छान असं घट्ट असलेलं वरण आपण घालणार आहे आणि वरण एकदा गरम झालं की ते थोडं पातळ होतं. आपण तव्यावर वरण केलेलं आहे त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करून वरण पूर्ण कोरडं तयार करून घ्यायचं आहे. फोडणीची डाळ जर जास्त असेल तर एखाद्या पसरट भांड्यामध्ये किंवा फ्राय पॅनमध्ये तुम्ही अशा प्रकारे वरण कोरडं करून घ्या. मी इथे वरणासाठी मीठ वापरलेलं होतं. तुम्ही जर डाळीमध्ये मीठ टाकलेलं नसेल तर फोडणी परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मीठ घाला. हळूहळू बघा छान असं वरण घट्ट व्हायला सुरुवात होते. यामध्ये तुम्ही हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि वरण पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं. वरण तुम्हाला थोडं पातळ हवं असेल तर त्या प्रमाणामध्ये वरणाचं पाणी आटून घ्यायचं. अशा प्रकारे छान अशी खमंग रुचकर फोडणीची कोरडी डाळ तयार होते. भाकरीसोबत चपातीसोबत डाळ खाताना त्यावर थोडं तेल टाका आणि त्यासोबत असलेलं गोड आंबट लोणचं जेवण अगदी पोटभर होतं. डब्यासाठी म्हणा किंवा भाजीला तुमच्याकडे काही नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अतिशय खायला रुचकर आणि खमंग लागते. चला तर मग रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.